बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री एम बी तोडकर लिखित एक कथा, संगमावरचा थरार. तेवीस जुलै एकोणीसशे त्रेचाळीसची रात्र होती. पाऊस मी म्हणत होता आणि सांगलीच्या कडेकोट जेलमध्ये खलबत सुरू झाली. यामध्ये म्होरके होते वसंतराव दादा पाटील, साथीला मुरब्बी मातब्बर आणि शूर साथीदार हिंदूराव पाटील, गणपतराव कोळी, जयराम कुष्टे, जिनपाल खोत, सातलिंग शेटे, महादेव बुटाले, वसंतराव सावंत, मारुतराव अगलावे, विठ्ठल शिंदे, जयराम बेलवकर, दत्तात्रय पाटील, नामदेव कराडकर, कृष्णा पेंडसे, बाबुराव पाचोरे, लाला सोनीकर, बाबुराव जाधव आणि अजून ओठ पिळलं तरी दूध निघेल असे अल्पवयीन अण्णासाहेब पत्रावळे. खलबतामधला मुख्य विषय होता जेल फोडून पसार होऊन भूमिगत होण्याचा. कारण दोन दिवसात यातील मातब्बर असणाऱ्या आणि इंग्रज राजवटला सतत हादरे देणाऱ्या वसंतराव दादांना सांगलीहून कडेकोट असणाऱ्या सातारच्या जेलमध्ये हस्तांतर करण्याचा घाट घातला गेलेला. सांगली नगरी तशी वसंतराव दादांच्या दृष्टीने सोयीस्कर आणि वेळ प्रसंगी मदतीला धावून येणाऱ्या आपतेष्ट मंडळींचा वावर सभोवताली असल्याची जाणीव वसंतराव दादांना झालेली होती. या आपतेष्ट मंडळींमध्ये सांगली भोवतालची खास करून बुधगाव, कर्नाळ, माधवनगर, नांद्रे, मौजे डिग्रज या गावचे बरेच लोक इंग्रज राजवटला कोलदांडा घालून वसंतराव दादांच्या स्वातंत्र्य चळवळीला जीवावर उदार होऊन साथ देत होते. यामध्ये काही नातलग तर मदतीला होतेच, पण पूर्वी घडलेल्या एका प्रसंगातील मौजे डिग्रज सारख्या गावामधून ब्रिटिश सैनिकांचा पाठलाग चालू असताना वसंतराव दादांना दिवसा वैरणीच्या बिंड्यामध्ये लपवून इंग्रज सैनिकांना चकवा देणारे धनु कांबळेसारखा सामान्य कुटुंबामधला शेतकरीसुद्धा दादांसाठी जीव धोक्यात घालायला कमी पडत नव्हता. आणि वसंतराव दादांना ही मदत करणारी मंडळी म्हणत होती, दादा समाजासाठी जीव धोक्यात घालू शकतात तर आम्ही दादांच्यासाठी जीवावर उदार झालंच पाहिजे, असे म्हणून जो तो दादांच्या चळवळीचा एनकेन प्रकारे आपापला वाटा उचलीत होता. जेल फोडून पुढे भूमिगत होण्याच्या मोहिमेमध्ये सांगलीच्या सभोवतालच्या मंडळीची मदत नक्की मिळणार याची वसंतराव दादांना खात्री वाटत होती. परंतु सातारच्या जेलमधून सुटका होणे अथवा इंग्रजांच्या हातावर तुरी देणे एवढे सहज सोपे नव्हते. म्हणूनच सांगलीचा तुरुंग फोडण्याचा मनसुबा आखण्यात आला.
पहाऱ्यावरच्या सैनिकांना जायबंदी करून सांगलीचा तुरुंग फोडून पसार होत भारतमातेला इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून मुक्त करण्याविषयी आणाभाका सुरू झाल्या. पहाऱ्यावरल्या सैनिकांना कसे आणि कुणी जायबंद करायचे, बंदुका आणि काडतुसे कशी लंपास करायची, तुरुंग फोडून कसे शिताफीने निसटून जायचे आणि तटबंदी बाहेरचा खंदक कसा पार करायचा याच्या खानाखुना तय करण्यात आल्या. कोणकोणत्या पोलीस शिपायांची मदत मिळवायची या साऱ्या गोष्टींची क्षणभरात चर्चा करण्यात आली. तेवीस जुलैची रात्र साऱ्यांनी विवंचनेत जागून काढली. चोवीस जुलै एकोणीसशे त्रेचाळीसचा सांगली नगरीवर दिवस उगवला तो या स्वातंत्र्यवीरांच्या साहसाला जणू जोड देण्यासाठीच. भर दिवसा तुरुंग फोडायचा आणि तोही इंग्रज राजवटीमधल्या सैनिकांच्या ताब्यातला. हे काही साधे सोपे काम होते. आज स्वातंत्र्यवीरांचे प्राण पणाला लागणार होते. दुपारचा दीड दोनचा सुमार. जेवण वेळ झालेली. हिंदुराव पाटलांनी भारत माता की जय म्हणत एका इंग्रज शिपायावर झडप घातली. त्याला बेशुद्ध करीत त्याच्या जवळची बंदूक बळकावली. ठरलेल्या खानाखुना झाल्या आणि तीच बळकावलेली बंदूक इतर पोलीस शिपायावर रोखत वसंतराव दादांसह अन्य साथीदारांना मुक्त केले. ठरल्याप्रमाणे सर्वांनी इंग्रज सैनिकांच्या शस्त्रागारातील जमेल तेवढ्या बंदुका आणि काडतुसे हस्तगत केली. दोन तीन पोलीस शिपाई जायबंद झाल्यावर मात्र पोलीस अधिकाऱ्यांच्या लक्षात येताच पटापट पूर्वेकडचा मुख्य दरवाजा कडेकोट सुरक्षित केला. मग मात्र क्रांतिकारकांनी तुरुंगाच्या पश्चिमेकडील तटाकडे धाव घेतली. जीवघेणा खेळ सुरू झाला. ठरल्याप्रमाणे जेलच्या पश्चिम बाजूचा वीस फूट उंचीचा तट एकेकाने लिलया पार करीत तटापल्याड खंदकामध्ये उड्या घेतल्या. यामध्ये दादांच्यासह पंधरा सोळा जण यशस्वी झाले. परंतु सारेजण पसार होईपर्यंत हिंदुराव पाटलांनी इंग्रज शिपायांना त्यांच्याच बंदुकीच्या धाकाने बाजीप्रभूप्रमाणे रोखून धरले. पण नियतीने घात केला, कारण अखेरीस हिंदुराव पाटलांनी तटावरून घेतलेल्या उडीचा नेम चुकला आणि ते खंदकाच्या कठड्यावर आदळून जबर जखमी झाले आणि पुढल्या घटनेला वेगळीच कलाटणी मिळाली. क्षणाचाही विलंब न लावता इंग्रज शिपायांनी हिंदुराव पाटलांना जखमी अवस्थेतच जेरबंद केलं. एव्हाना वसंतराव दादा, जयराम कुष्टे, अण्णासाहेब पत्रावळे, बाबूराव जाधव यांच्यासह इतरांनी खंदक पार केला होता. आता मात्र एक जीव घेणा आणि थरकाप उडवणारा पाठलाग सुरू झाला होता. सांगली नगरीच्या भर रस्त्यावरून भर दिवसा क्रांतीवीर धावत होते. अधून मधून भारत माता की जय असे जयकारे निनादत होते. आज सांगलीचा बाजाराचा दिवस असल्याने रस्त्यावरती माणसांची वर्दळ तशी वाढलेलीच होती. भर रस्त्यावरून पळताना आडवे तिडवे पोलीस शिपायांना चकवा देत साहसी वीर धावत होते. पश्चिमेच्या दिशेने गेल्यास आयर्विन पुलाकडच्या बाजूला आपण सहज पोलिसांच्या हाती सापडू अशी खात्री झाल्याने सांगलीच्या पश्चिम बाजूस वाहणाऱ्या कृष्णामाईच्या मळीच्या दलदलीमधून रस्ता कापत ही वसंतरावदादांची फळी पायाला भिंगरी बांधून धावत होती.
आणि पाठीमागून कर्दनकाळ होऊन बंदुकीच्या फैरी झाडत इंग्रज शिपायांची फलटण जीव तोडून पळत होती. आणि आणि अखेर पुन्हा घात झाला. हरिपूर रस्त्यावर काही क्रांतीवीर पोलीस शिपायांच्या हाती लागले. याची चाहूल लागताच वसंतराव दादा, अण्णासाहेब पत्रावळे, बाबूराव जाधव यांनी प्रसंग ओळखून दुथडी वाहणाऱ्या कृष्णामाईच्या पुरात उड्या घेतल्या. परंतु त्यांच्या मागावर काही पोलीस शिपायांच्या बंदुका रोखण्यात आल्या. लाखो शेतकऱ्यांचा उद्धार करीत नेहमी संत वाहणाऱ्या कृष्णामाईने उग्र रूप धारण केले होते. तरीही शीघ्र गतीने वाहणाऱ्या कृष्णेच्या पुराच्या पाण्याला छेदत पैलतीर गाठणे आता या तिन्ही क्रांतीवीरांना निकडीचे वाटत होते. कारण पूर्व किनाऱ्याने वाहत गेल्यास इंग्रज शिपायांचा कडेकोट पहारा वाढलेला होता आणि सरळ गेल्यास काही अंतरावरच थयथयाट करीत हरिपूर गावाच्या पश्चिम बाजूने वाहणारी वारणा नदी कृष्णेच्या पाण्याला आडवा छेद देत होती. कृष्णामाईच्या पुराच्या पाण्यापेक्षा वारणेचे पाणी शीघ्र गतीने वाहत कृष्णेच्या पाण्यात घुसत होते आणि अशा शीघ्र गतीने वाहणाऱ्या वारणेच्या पाण्याला स्पर्श जरी झाला असता तरी सर्वजण धारेला लागले असते. या बाबींचा क्षणात विचार करून वसंतराव दादा, अण्णासाहेब पत्रावळे आणि बाबूराव जाधव तिघांनी पैलतीर गाठण्याचा प्रयत्न केला आणि नियतीने घात केला. भरपुरात पोहत जाणाऱ्या बाबूराव जाधवांचा इंग्रज शिपायांच्या बंदुकीने वेध घेतला. क्षणात कृष्णेचे पाणी थबकल्याचा भास झाला आणि बाबूराव यांना कृष्णामाईने पोटात घेतले. गांभीर्य ओळखून अण्णासाहेब पत्रावळे आणि वसंतराव दादाने आता पाण्यात डुबक्या घेत पोलिसांना चकवा देत पैलतीर गाठला. क्षणभर उसासा टाकला. वारणा कृष्णेच्या संगमावरील सांगलीवाडीच्या हद्दीत वारणा नदीतल्या सुळक्यावर असणाऱ्या उंबराच्या झाडाचा आधार घेतला. एव्हाना पूर्व बाजूला हरिपूर घाटावर शंभरभर इंग्रज सैनिकांची फलटण बंदुका रोखून उभी होती आणि पैलतिरी सांगलीवाडी हद्दीत उंबराच्या झाडामागून वसंतराव दादांनी बंदूक रोखली होती. तब्बल तासभर धुमश्चक्री चालली आणि पुन्हा घात झाला. इंग्रज शिपायांनी हरिपूरकडच्या बाजूने पैलतिरी झाडलेल्या गोळीने वेध घेतला आणि अण्णासाहेब पत्रावळे धारातीर्थी पडले. बघता बघता दुथडी वाहणाऱ्या कृष्णा आणि वारणा नदीच्या पुरात धारेला लागले. वसंतराव दादांना अतीव दुःख झाले आणि पुढच्या क्षणी पुन्हा गोळीबार सुरू झाला. दोन्ही बाजूने फैरी झडत होत्या. आता मात्र दादांनी कठोर पवित्रा घेत जोमाने बंदुकीच्या गोळ्यांचा वर्षाव सुरू ठेवला. दादांची एकतर्फी झुंज इंग्रज शिपायांचा थरकाप उडवून देत होती, पण नियतीने डाव साधला. घडू नये ते घडले आणि इंग्रज अधिकाऱ्यांची गोळी वसंतराव दादांच्या खांद्यावर आदळली आणि क्षणार्धात एक तुळतांड देहाचा साहसी वीर जखमी होऊन जमिनीवर कोसळला. कृष्णा वारणेच्या संगमावरल्या एकतर्फी लढल्या गेलेल्या थरारक घटनेचा शेवट झाला.
इंग्रज सैनिकांनी लगोलग होडीची तयारी केली. सांगलीवाडी हद्दीत जाऊन या जखमी वाघाला साखळदंडाने जेरबंद करण्यात आलं. सांगलीवाडी हद्दीपासून पूर्व दिशेला असल्या हरिपूर घाटाच्या दिशेने जखमी अवस्थेतील वसंतराव दादांना घेऊन चाललेली होडी कृष्णेचे पात्र ओलांडून हरिपूर घाटावर थबकली. वसंतराव दादांच्या या साहसाची आणि अटकेची बातमी हरिपूर नगरीत वाऱ्यासारखी पसरली. झडा गाव या शूर योद्ध्याच्या दर्शनासाठी कृष्णा नदीच्या घाटाजवळ एकवटला. एवढंच काय, घाटावरला संगमेश्वर म्हणजे हरिपूर गावाचं आराध्य दैवत असणाऱ्या शंभू महादेव सुद्धा या थरारक प्रसंगाचा साक्षीदार होऊन भारत मातेच्या सुपुत्राला आशीर्वाद देत असल्याचा भास होत राहिला. हरिपूरपासून अवघ्या दोन अडीच किलोमीटरवरील सांगली जेलमध्ये वसंतराव दादांना पुन्हा अडकवण्यासाठीची लगबग सुरू झाली. साखळ दंडात जखडलेला वसंतराव दादांचा देह पुरता रक्ताने न्हावून निघाला होता, तरीही त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज झळकत होतं. वसंतराव दादांना होडीतून उतरवण्यात आलं. दोन्ही बाजूने पंचवीस भर पोलीस शिपायांची साखळदंडाची पकड घट्ट झाली होती. घाटापासून हरिपूर नगरीत जाणाऱ्या रस्त्यावर दुतर्फा म्हणजे संगमेश्वर मंदिराच्या कटड्यावर आणि उत्तर बाजूच्या आळवेकर बंधूच्या घराच्या कटड्यावर हरिपूरकरांनी गर्दी केली होती. चौफेर निरव शांतता पसरली होती. घाटापासून हरिपुरात दाखल होणाऱ्या रस्त्यावरून पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तामध्ये वसंतराव दादा चालले होते. कमालीची शांतता होती. गर्दी असली तरी प्रत्येक जण दहशती खाली वावरत होता आणि स्मशानवत शांततेचा भंग करीत त्या गर्दीमधून एका कोशा फेटाधारी तरुणाने आरोळी दिली. वसंतराव दादांचा विजय असो, असा दणाणलेला आवाज होता हरिपूरच्या गोविंदराव आळवेकर अण्णांचा. पोलीस शिपाई क्षणभर चळवळले. पन्नास एक फुटावर असल्या कृष्णा वारणेच्या संगमातील पाण्याचा सुद्धा क्षणभर थरकाप झाला. साखळदंडामध्ये जखडलेल्या आणि पोलिसांच्या गराड्यात जेरबंद अवस्थेत असल्या वसंतराव दादांनी या जयजयकार करणाऱ्या कोशा फेटादारी तरुणाकडे मागे वळून कटाक्ष टाकत स्मित केलं आणि वसंतराव दादांना घेऊन लवाजमा हरिपूरकरांच्या दृष्टीआड झाला. भारत मातेच्या या साहसी सुपुत्राला पुन्हा सांगलीच्या तुरुंगात डांबण्यात आलं. पुढे एकोणीसशे शेहेचाळीस साली भारत देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या हालचालींना वेग आला आणि वसंतराव दादांची सुटका झाली. काही दिवसातच म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वतंत्र झाला. जुलमी इंग्रज राजवटीतून मुक्त झाला. देशाची सर्व सूत्रे भारतीयांच्या हाती येऊन स्वतंत्र भारताचा कारभार सुरू झाला आणि एकोणीसशे बहात्तर साली वसंतराव दादा मंत्री झाले. आणि अशा थोर क्रांतिकारकाला आणि मंत्रिपदावर आरूढ झालेल्या वसंतराव दादांना भेटण्यासाठी आतुर झालेली सांगली नगरी छत्रपती शिवाजी स्टेडियमवर एकवटली. वसंतराव दादांची जंगी सभा झाली.
सभेला हजारो चाहत्यांनी गर्दी केलेली होती. मैदान खचाखच भरलेलं आणि मैदानाच्या उत्तर बाजूकडील भिंतीला टेकून कोशा फेटाधारी गोविंद आळवेकरांना उभे असले वसंतराव दादाने हेरलं. हरिपूरच्या संगमावरील इंग्रजांच्या गोळीने झालेली जखम काहीशी ओली झाली. दादा क्षणभर सद्गदित झाले. पोलीस निरीक्षकाला जवळ बोलावलं आणि सूचना दिली, समोर उत्तर बाजूस भिंतीला टेकून उभ्या असलेल्या कोशा फेटाधारी इस्माला अदबीने स्टेजवर बोलावून घ्या. दिलेल्या सूचनेची ताबडतोब अंमलबजावणी झाली. हजारोंच्या गर्दीतून वाट काढीत पोलीस अधिकारी आळवेकर अण्णांजवळ येऊन म्हणाले, अहो आपलं नाव काय? यावर कोशा फेटाधारी म्हणाले, गोविंदराव आळवेकर. पण नक्की असं काय झालंय माझ्याकडून? कोणती चूक तर झाली नाही ना मग? अडकीत त्यानं कातरलेली अर्धी सुपारी पिशवीत टाकत अण्णा आश्चर्याने म्हणाले, काही नाही हो, मंत्री साहेबांनी आपणा स्टेजवर येण्याची सूचना दिली आहे. म्हणजे वसंतराव दादांनी का? होय, खुद्द दादानीच पाठवलंय आम्हाला. आळवेकर अण्णांना घाम फुटला. एवढ्या हजारोंच्या गर्दीत मलाच का बरं बोलावलं असेल स्टेजवर? काय कळायला मार्ग नाही बरं. ठीक आहे, चला तर, असं म्हणत आळवेकर अण्णा पोलीस अधिकाऱ्यांसमवेत स्टेजवर दाखल झाले. आणि काय आश्चर्य, वसंतराव दादांनी भर स्टेजवर आळवेकर अण्णांच्या हातात हात दिला. तो कणखर हात होता एका स्वातंत्र्यवीराचा. तो हात होता एका संघटन कौशल्य उराशी बाळगणाऱ्या नेत्याचा. तो हात होता एका सामान्य शेतकरी पुत्राचा. आणि तो हात होता सामान्य जनतेशी नाळ जोडणाऱ्या स्व वसंतराव दादांचा. दादांचा हात हाती येताच आळवेकर अण्णा गडबडले आणि सहज विचारलं, दादा मी नाही समजलो. अहो आपण हरिपूरकर ना? होय, मी हरिपूरचा गोविंद आळवेकर. शाबास पठ्ठ्या, मानलं तुम्हाला. दादा उत्साहात बोलत होते आणि आळवेकर अण्णा गोंधळून गेले होते. अहो अण्णा, आपणास आठवतोय का तो दिवस? आम्हास इंग्रज शिपाई जेरबंद करून नेत असताना आपण आमचा जय जयकार केलात होतात. दादा उत्साहात बोलत होते. होय, तो मीच होतो. गोविंद आळवेकर अण्णा आश्चर्याने बोलत होते. पण एक सुखद धक्काच होता तो, कारण पंधरा वीस वर्षांपूर्वी साखर दंडातून जबर जखमी अवस्थेत पोलीस शिपायांच्या गराड्यातून ओझरत पाहिलेल्या गोविंद आळवेकर सारख्या सामान्य इस्माची दादाने राखून ठेवलेली आठवण.
आळवेकर अण्णालाच काय, सर्वांनाच एक प्रेरणा देणारी अशी घटना होती. धन्य ते वसंतराव दादा आणि धन्य त्यांचे संघटन कौशल्य. भविष्याचा नव्हता भरवसा, नव्हती मंत्रिपदाची आस, स्वातंत्र्य समरी लढला योद्धा, घेऊन समाज हिताचा ध्यास. मराठी मनावर चित्र कोरले असे वसंतराव दादा नेते खास. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.